स्वर्गीय माजी आमदार गंगाराम ठक्करवाड यांच्या प्रथम जयंतीनिमित्त अभिवादन. देगलूर बिलोली विधानसभेचे माजी आमदार स्वर्गीय गंगारामजी ठक्करवाड हे अख्ख्या राजकीय क्षेत्रात मोठ्या आदराने बाबा म्हणून संबोधले जायचे. त्यांची पहिलीच जयंती अत्यंत साध्या पद्धतीने कासराळी येथील त्यांच्या निवासस्थानी दिनांक 6 जून रोजी मोठ्या जड अंतकरणाने साजरी करण्यात आली. सर्वप्रथम ठक्करवाड यांच्या कुटुंबियांशी अत्यंत जवळीकता असलेले गावचे माजी सरपंच सोमलिंग पाटील यांच्या हस्ते स्वर्गवासीय गंगारामजी ठक्करवाड यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पांजली वाहण्यात आली. तदनंतर गावातील उपस्थित नागरिकांनी पडद्याआड गेलेल्या आपल्या लाडक्या नेत्याच्या प्रतिमेचे दर्शन घेऊन अभिवादन केले. यावेळी प्रामुख्याने स्वर्गवासीय ठक्करवाड यांचे पुत्र लक्ष्मणराव ठक्करवाड, नातू अरविंद ठक्करवाड, संदीप गंगुलवार, शंकर गंगुलवार, शेषराव लंके, संदीप पाटील पाचपिंपळीकर, दिलीप मुन्नलोड, बालाजी मुंडलोड, साईनाथ शिरोळे, गंगाधर बेळकोणीकर, ओमप्रकाश गंगुलवार, निळकंठ गंगुलवार, दत्तू पंदिलवाड, साईनाथ मॅकलोड, पत्रकार बाबूराव इंगळे, दादाराव इंगळे, साईनाथ गुडमुलवार, जयप्रकाश बडूरकर व सुरेश पाटील, वहित मतवाले, रमेश मॅकलोड, व्यंकट इंगळे, विठ्ठल गालेवार, संभाजी टोपे यांच्यासह गावकरी उपस्थित होते. STV Marathi न्यूजसाठी शेख युनुस कासराळीकर.
हरी हरी.